बोला की.
काय काय नाही सर, तेवढंच मनाची उद्विग्नता बोलायची होती की लोकशाही राज्यामध्ये आहोत आपण, पण कधी कधी मनाला सांगायला भीती वाटून जातो सर की बरं मी
काय झालं म्हणलं, मगाशी मी थोडं ह्याच्यात होतो.
हा 2023चा बॅचचा मी महाज्योतीचा सर फेलोशिपचा विद्यार्थी आहे.
हम्म.
तर माझ्या बाकावर बसणारे अनेक मित्र आहे सर, नाही का. आम्ही ज्यावेळेस एकत्र बसतो त्यावेळेस कोणी बार्टीचा असतं, कोणी सारथीचा असतं, कोणी महाज्योतीचा असतं. तर बार्टीचे सगळ्यात आधी पैसे मिळाले,
त्यांच्या अकाउंटला किती जमा झाले?
12-12 लाख रुपये आले सर त्यांना.
हं.
अजून कॉन्टिन्जन्सी यायची बरं का सर, ती तर वेगळीच. अजून HRA यायचा आहे तो वेगळाच.
बर
अजून बार्टीला तर तोही मिळाला, सारथीचं इन प्रोसेस मध्ये आहे.
बर. हं,
आणि म्हणजे आम्ही काय केलंय मला माहिती. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी सर की हा एका समाजावर होणारा अन्याय नाही का, हा एक समाजालाच केला जातो हा अन्याय.
हं,
मला माहित नाही अजित पवारांचं आम्ही काय वाकडं केलंय किंवा काय नाही, पण आम्हाला जरा मदत पाहिजे होती सर.
हं.
वैयक्तिक मला तरी पाहिजे होती. माझ्या मम्मीने आज मंगळसूत्र गहाण ठेवलं सर, कारण मी PhDच्या अशा प्रवासाच्या त्या टप्प्यावर आहे सर जिथून मी PhD मागं पण घेऊ शकत नाही.
काय काय विषय आहे तुमचा?
माझं इंटरनॅशनल रिलेशन्स आहे सर, भारत आणि सौदी अरेबिया या द्विराष्ट्रांच्या सहसंबंधांवर खनिज तेलाचा होणारा परिणाम, म्हणजे हे सगळं जे आपल्या देशात घडतंय हे पेट्रोल कसं मॅनेज करतं असा तो विषय आहे.
हं. बरं. आणि कुठल्या कुठल्या प्रवर्गातून येतं?
कारण आपल्या देशामध्ये पेट्रोल
कुठल्या?
सर मी कुणबी आहे, ओबीसी कुणबी 83
बरं, मग कुणबी सारथीमध्ये इन्क्लूड केलाय ना?
केलंय ना पण सर, पण मी महाज्योतीमध्ये अप्लाय केलंय आणि मला त्याचं वाईट नाही वाटत सर काही. मी सारथीला अप्लिकेशन देऊन त्यांना माझं अप्लिकेशन तिथं सिलेक्ट झालेलं कॅन्सल केलं.
अच्छा.
मी कुठून अप्लाय केलं हे महत्वाचं नाही आहे सर, आपण सगळे भारतीय आहोत नाही का.
बर. नाही नाही नाही, विचारतोय मी कारण प्रतिकूल परिस्थितीमधून कुठल्या प्रवर्गातून कसं काय काय परिस्थिती हे मला जाणून घ्यायची आहे.
आणि
म्हणून मी विचारलं, बाकी काही नाही.
नाही सर, काय मला त्याचे काही फरक नाही पडत.
हम्म.
मी मुद्दामून महाज्योतीचं घेतलं होतं कारण मी आहे ओबीसी, माझं संगमनेर सर.
गाव कुठलं आहे? संगमनेर. बर.
मी आता फोनही केला होता सर महाज्योतीला, तर ते म्हणे का आम्ही पुरवणी मागणी तर करतोय म्हणे, तर त्याला काही येत नाही सर.
हम्म, हम्म,
एक सांगायचं होतं की आत्ता जस्ट अजून 8 दिवस पण झाले नाही, राजेश खवलेंच्या काळामध्ये 2 प्रस्ताव पाठवण्यात आले होते.
हम्म, हम्म,
एक महाज्योतीची बिल्डिंग बांधण्यासाठी 200 कोटी आणि आमची पुरवणी मागणी म्हणून 2023च्या बॅचला ज्या GRनी सारथी आणि बार्टीला पैसे मिळाले त्या GRचा रेफरन्सनी आम्हाला पण मिळाले म्हणून 126 कोटी रुपये द्या नाही का.
हम्म, हम्म, हम्म,
तर त्यांनी 200 कोटी रुपये सर बिल्डिंगला दिले महाज्योतीच्या.
हम्म. नाही, बिल्डिंगला पण ते 200 दिले नाही, 200 नाही दिले, 60 कोटीच काहीतरी दिलेले आहेत.
बिल्डिंग महत्वाची वाटते सर.
आणि ते कुठून काय जागा अवेलेबल नाही, काय नाही, सगळ्या गोष्टी आहेत त्यामध्ये पण.
सर पण कसं हो सर, आम्ही कसं करावं सर, काय काय करतो यासाठी? म्हणजे माझं म्हणणं होतं सर, जर तिथं जर महाज्योतीच्या जर गेटवर जाऊन जळून घेऊनच जर प्रश्न सुटत असतील तर मग जायचं का? मी जाऊन एक प्रातिनिधिक स्वरूपात करायचं का? माझ्या बागचे माझ्यासारखे 900, मी 901 आहे समजा, 900 पोरांचं तर कल्याण होईल सर.
नाही, असं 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 नाही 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 नाही, असं असं काही भावनेत जाऊ नका.
असा काही विचार करू नका निगेटिव्ह. आम्ही आहोत. आम्ही त्या दिवशी आंदोलन केलंय. आम्ही आता बहुजन कल्याण मंत्र्याच्या संपर्कात आहोत. मुख्यमंत्र्यां
अहो तो अतुल सावे लक्ष्मण सर काय काय नालायक माणूस आहे सर. आम्ही गेलो सर त्या एल्गार परिषदेला. अहो तो आता बोलू नये, आता पीएचडीच्या विद्यार्थ्या सोबत नाही पॉलिटिकल सायन्सच्या. अहो ह्या नतद्रष्ट माणसाने आपल्याला शब्द दिला ना की सीएम बरोबर मिटिंग लावतो म्हणून.
नाही, आपण सीएम साहेबांची बैठक लागते, बघूया आपण. त्यानंतर मग आपण सगळेजण एकत्र बसू. हताश व्हायचं नाही, नाराज व्हायचं नाही, बघूया आपण.
तर ही शासनाला देणं कंपल्सरी नाही सर, संविधान जीवन नाही आहे देशामध्ये की ज्या GR वर तुम्ही दोन संस्थांना देता आणि तिसऱ्या संस्थेला देत नाही, यांना देणं लागत नाही आपलं.
चालतंय, आपण बोलू बोलू.
येऊ
हॅलो.
तेच सर, बाकी काय नाही.
हो हो हो, ठीक आहे.
घेतो मी सर हे पैसे. मी मम्मीला सांगितलंय, म्हटलं नाही की घेतो मी तुझे एक एक रुपयाची परतफेड करीन म्हणलं, तू काळजी नको करू नये. म्हणजे वाईट येतं वाटत सर लक्ष्मण सर की मी याच्यानंतर PhD करणार आहे, मला त्याच्यानंतर सुद्धा 60 लाखाचा भाव आहे नाही का प्राध्यापकीसाठी.
नाही, ठीक आहे, आपण बोलूया. चालेल दादा,
Thank you sir.
thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.